खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि.
शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, आता सध्या स्थितीला नुकसानीची जास्तीत जास्त मदत मिळवून देणार असल्याची माहिती कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई जमा केली जाऊ शकते असा निर्णय आता राज्य सरकारकडून होण्याची शक्यता. महत्त्वाची अपडेट, एक रुपयात दिला जाणारा पीक विमा बंद करू नये अशी मागणी होत चाललेली आहे. शेतकऱ्यांची चिंता देखील वाढलेली आहे. पीक विमा योजनेबाबत सध्या स्थितीला संभ्रम निर्माण झाल्याचे चित्र दिसून येते. राज्यातील शेतकऱ्यांना मदत मंजूर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसेही वाटप केले जाणार आहेत. मात्र यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्याची नावे तसेच किती रुपयांचा निधी मिळणार ते देखील अपडेट आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्कीच सांगू शकता. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यामध्ये विचार केला तर भंडारा जिल्ह्यासाठी चार लाख रुपये तर गडचिरोली जिल्ह्यासाठी दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा निधी पाहायला मिळत आहे. सरकारने हा निधी सर्व शेतकऱ्यांना द्यावा, कारण शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, मशाल पेटवून आमदारांच्या घरासमोर अकरा एप्रिलला आंदोलन करणार असल्याची माहिती प्रहारच्या नेत्यांनी दिलेली आहे. कर्जमाफीसाठी आक्रमक पवित्रा बच्चू कडू घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. महत्त्वाची बातमी, पीएम आवासच्या अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची अखेर वाढ. तसेच आता शेतकऱ्यांना तर चांगला दिलासा मिळतोय, कारण की अनुदानामध्ये वाढ झाल्यामुळे गोरगरीब देखील आता चांगले घर बांधू शकता. महत्त्वाची अपडेट, अभ्यास न करताच एक रुपयात विमा योजना लागू केली का? शेतकऱ्यांच्या परिचर्चेतील सूर सध्याची योजना बंद करण्याची एकमुखी मागणी पाहायला मिळते. पीक विमा योजनेचे कंपन्यांना संरक्षण, विमा कंपन्यांचा नफा वाढला, शेतकऱ्यांना भरपाई कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भरपाई लवकरात लवकर देण्याची मागणी. नाफेडकडून कांदा खरेदीची हालचाली अखेर सुरू. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, कांद्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झाल्याचे चित्र. मोठे अपडेट आहे. मक्याची आवक सुरू, भाव दोन हजार रुपयांच्या आसपास. सध्या स्थितीला मक्याची आवक सुरू झालेली आहे. दरामध्ये आणखी सुधारणा झालेली नाही. सोयाबीन विकल्यानंतर भाववाढ, शेतकऱ्यांची सध्या स्थितीला परवड. सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा कहर, दोन हजार तीनशे त्रेपन्न हेक्टरवर पीक नुकसानीचा अंदाज. सध्या स्थितीला अवकाळी पावसाची मोठ्या प्रमाणात सावट. कांद्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त एक हजार सातशे रुपयांचा दर मिळतोय. सरासरी एक हजार दोनशे रुपये तर कमीत कमी सातशे रुपये. आवकेचा विचार केला तर बारा हजार सहाशे क्विंटलपर्यंत कांद्याची आवक.
यवतमाळ या ठिकाणी देखील खुशखबर, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते अपडेट पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर काढणी पश्चात भरपाई बावीस कोटी पंच्याण्णव लाख व एकूण भरपाई एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये ही जमा केली जाणार आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. यवतमाळ या ठिकाणी मदत मिळणार. मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, उन्हाळी सोयाबीन पिकामधून चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर उन्हाळ्यात देखील पेरणी करू शकता. यामध्ये सीड गोल्ड व्हरायटी पाहायला मिळत आहे. कोणतेही रोगराई जास्त प्रमाणात पाहायला मिळत नाहीये, फवारण्याची कमी गरज पडते. तसेच भरघोस असे उत्पन्न या सीड गोल्ड सोयाबीन व्हरायटीमधून तुम्हाला मिळते. अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली मोबाईल नंबर संपर्क दिसत असेल त्यावरती कॉन्टॅक्ट करून हे बियाणे मागवू शकता. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीप्रमाणे दिव्यांग मानधन सुद्धा आता थेट बँक खात्यात जमा करा अशा सूचना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. फडणवीसांचे आदेश पाहायला मिळत असून फडणवीसांनी दिलेल्या माहितीनुसार आता लाडकी बहीणप्रमाणे दिव्यांगांच्या बँक खात्यात देखील हे पैसे आता देण्याचा निर्णय जाहीर झाला. हरभरा विक्रीनंतर हमीभाव खरेदी केंद्र सुरू. सद्यस्थितीला नुकसानीबाबत प्रशासनाचे मौन. सुरू करण्यात आलेले हमीभाव खरेदी केंद्र देखील पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीला भुलले, आता व्याजमाफीला मुकले. सद्यस्थितीला मार्च अखेर पीक कर्जाचा भरणा नसल्याने हजारो शेतकऱ्यांना फटका. तीस जून पर्यंत व्याजात तीन टक्के सवलत देखील पाहायला मिळत होती. शेतकरी कर्जमाफीला भुलले, आता व्याजमाफीला मुकले असे देखील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. सध्या स्थितीला पीक विम्याची भरपाई नगण्य. तीन जिल्ह्यामध्ये आता सदोतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. कोणते तीन जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे थेट मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार असून सदोतीस कोटी रुपये जाहीर झालेले आहेत. जिल्हा सोलापूर तसेच दुसऱ्या क्रमांकाचा सांगली जिल्हा या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यात देखील हे पैसे आता वाटप केले जाणार असून यवतमाळ जिल्ह्यासाठी एकोणतीस कोटी रुपये रक्कम पाहायला मिळत आहे. अजून तुमच्या जिल्ह्याच्या बातमीकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे अपडेट देऊ. देशामध्ये यंदा सरासरी इतका पाऊस पडणार. राज्यातील शेतकऱ्यांसह देशभरातील शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. होय, सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यभरासह देशभरामध्ये चांगल्या पावसाची हजेरी लागणार असल्याचा अंदाज आहे. देशामध्ये यंदा सरासरी इतका पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला.
वटाणा वरणा तेजीत, कोबी वांग्याला मंदी. उन्हाच्या तडाख्याने भाजीपाल्याची आवक मंदावली. लिंबू तेजीत, पाच ते सहा रुपयांपर्यंत दर. शेवगा झाला सध्या स्थितीला स्वस्त. बाजारामध्ये भाज्यांच्या दरात घसरण. महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भात. पीक विम्यामध्ये शेतकऱ्यांऐवजी कंपन्यांचेच भले. पाच वर्षामध्ये विमा कंपन्यांना पन्नास हजार कोटींच्या दरम्यान नफा पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेबाबतची बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना खुशखबर, तसेच मराठवाडा विदर्भ शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता पुढील कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी मदत मिळणार ते आपण पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले असून यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा जाहीर करण्यात आलेला आहे. पीक कापणी प्रयोग चार कोटी रुपये मंजूर झालेला असून अठ्ठ्याऐंशी कोटी मिळणार. हळदीने दिला आधार. बाजारामध्ये प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा भाव. जिल्ह्यामध्ये हळद काढणीला लगबग. सध्या जर पाहायला गेलं तर एकरी उत्पन्न वाढल्याने शेतकऱ्यांचा लागवडीकडे कल पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला हळदीने आता शेतकऱ्यांना काही ना काही आधार दिलेला आहे. बाजारामध्ये प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा भाव देखील मिळत आहे. जिल्ह्यामध्ये हळद काढणीची लगबग सुरू झालेली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये विमा भरपाई अखेर मंजूर. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी म्हणजे पाचशे कोटी नव्हे, हजार कोटी नव्हे, तर दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये विमा भरपाई ही मंजूर केलेली असून खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते, त्याकरिता हा निधी मंजूर करण्यात आलेला असून शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तसेच दहा जिल्ह्यांची नावे आलेली असून त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. सर्व शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी होत आहे. महत्त्वाची बातमी, मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनु सानुग्रह अनुदान वितरण. सध्या स्थितीला मालेगावी दादा भुसे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत निधीत पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली असून सोलर सोलरमधून वीज देखील पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित केले जाणार आहे. अनुदान वाटपामध्ये मंजुरी मिळाली. महत्त्वाची अशी अपडेट आहे. आता विकासासाठी निधी कमी पडू देणार नाहीये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आता सध्या जर पाहायला गेलं तर पोहरा देवीच्या विकासासाठी निधी हा कमी पडू देणार नाहीये असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील आता लवकरच बँक खात्यात जमा केला जाणार. महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर म्हणजे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकशे सदोतीस कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा केला जाणार आहे. हेक्टरी शेतकऱ्यांना दहा हजार, काहींना हेक्टरी तेरा हजार रुपये देखील अशी मदत आता देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत झालेला असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात ही मदत वर्ग केली जाईल. यामध्ये जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना एकशे सदोतीस कोटी रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे. यामध्ये अवेळी आलेल्या पावसामुळे देखील शेती पिकांचे नुकसान झालेले होते. याकरिता देखील हा मदतीचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. काहींना वीस हजार, काहींना दहा हजार, काहींना बारा हजार तर काहींना सहा हजार रुपये अशी रक्कम मिळणार आहे. यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी आहे, धानाचा भाव दोन हजार तीनशे रुपये, पण दुकानामध्ये तांदूळ चार हजार रुपयांच्या खाली नाही. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ, धानाच्या किमतीमध्ये वाढ करण्याची मागणी. सध्या स्थितीला धानाला कमी दर मिळत असल्याची माहिती मिळते. पीएम किसानच्या लाभार्थ्यांना लाडकी बहिणीची हुलकावणी. सध्या स्थितीला महिलांमध्ये नाराजीचे सूर, लाडकी बहीण योजनेचा लाभ देणे बंद. सध्या जर पाहायला गेलं तर आता महिलांमध्ये नाराजीचे सूर पाहायला मिळत आहेत. हप्ता कधी मिळणार हा देखील प्रश्न उपस्थित. मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, भाववाढीची अपेक्षाच नाही मग तारण कर्ज कशाला हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतमाल तारण कर्ज योजनेला शेतकऱ्यांच्या सध्या स्थितीला नगण्य प्रतिसाद पाहायला मिळत आहे. हमी भाव देखील मिळत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये संताप आहे. मात्र आता पीक विमा वाटप होणार असल्यामुळे काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप होणार असल्याची माहिती जाहीर. नाशिकच्या द्राक्षाची परदेशामध्ये गोडी वाढणार. आतापर्यंत शहाऐंशी हजार तीनशे अकरा मेट्रिक टनाची निर्यात झालेली आहे. सध्या स्थितीला आता नाशिकच्या द्राक्षाची परदेशात देखील आता चांगली गोडी वाढणार आहे असं म्हटलं तरी हरकत नाहीये. तुमच्याकडे हे पीक आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. या पिकामधून शेतकऱ्यांना आता चांगला फायदा देखील होत आहे. केळीच्या कंदांना आता मागणी, प्रतिरोपाचे दर सतरा ते वीस रुपये, लागवड देखील सुरूच. खानदेशामध्ये केळीची लागवड सुरू आहे, परंतु दर्जेदार व हवे ते वाण किंवा कंद मिळत नसल्याने लागवड रखडत सुरू असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला महत्त्वाची अपडेट. बागायतदारांना हवा मदत निधी, शासनाकडून कार्यवाहीच नाही. सध्या जर पाहायला गेलं तर बागायतदारांना आता मदत निधी हवा आहे, कारण की मदत निधी कमी मिळत असल्यामुळे बागायतदार शेतकरी चिंतेत आहेत. चांगल्या प्रकारे बागायतदारांना मदत निधी द्यावा अशी देखील शेतकऱ्यांसह इतरांची मागणी जोर धरू लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीक विमा नुकसान भरपाई हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात किती रुपये मिळणार ते आपण सांगितलेलं आहे. अशाच रोजची रोज बातम्या पाहण्याकरिता आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच आता नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना याबाबतच्या काही बातम्या आले तर या संदर्भात आपण नक्कीच या चॅनलवरती देऊ, त्यासाठी सबस्क्राईब करणे देखील गरजेचे आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.